नमस्कार मंडळ, मी Kunal Kamble, welcome to my vlog. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर तुमच्या भेटीस येतोय. ॲक्च्युली मी आज आहे चिंचपोकळीला, मम्मीसोबत आलो आहे. पाठीमागे बघू शकताय सगळी मसाल्यांची लाईन आहे. ॲक्च्युली मी मम्मीसोबत आलो आहे मसाला करायला. मम्मी पण बसले तिकडे, मसाल्याचं मोजमाप किती काय लागणार आहे ते दाखवतो. तर तुम्हाला दाखवून देतो आम्ही कुठल्या ठिकाणी असतो मसाला बनवायला. मसाला किती लागणार आहे, काय लागणार आहे त्याचं पूर्ण कोटेशन घेते. आणि हे बघू शकताय चव्हाण अँड सन्स, दुकान क्रमांक 4. हे बरोबर आपलं लालबागचा राजा बसतो त्याच पुढे, तिथून त्या गल्लीतनं येऊन ही पूर्ण मसाल्यांची लाईनच आहे. आमचा मसाला संपला होता म्हणून म्हटलं यावेळेस मसाला बनवूया. तर त्यानिमित्ताने तुमच्यासमोर आमच्या कोकणी मसाल्याचा व्हिडिओ पण दाखवतो. हे बघा, हे चव्हाण अँड सन्सचे गाळा क्रमांक 4चे मालक. इथे आम्ही थोडं घरातनं सामान घेऊन आलेलो आहे. आता इथे फक्त मिरची, बाकी धणे, गरम मसाला जो काही लागेल त्याचं सगळे डिटेल्स देत आहेत. टोटल 10 किलो मसाला बनवायचा आहे. एक आमचा आहे आणि एक मामाचा मसाला आहे, त्यालाही सेम तसाच मसाला हवा होता म्हणून म्हटलं दोघांचं एकत्र बनवूया. हे इकडे पूर्ण बघू शकताय. तुम्हाला रेडीमेड मसाले पाहिजे तर रेडीमेड पण मसाले भेटतील. हे बघा, हे इकडे पूर्ण मोजमाप चाललेलं आहे. ॲक्च्युली पहिले सगळेजण घरी मसाले बनवायचे, परंतु जशी जशी वस्ती वाढत गेली तर त्यामुळे घरात मसाला भाजून देणं म्हणजे मिरच्यांचा प्रॉब्लेम व्हायचा मसाला भाजण्यासाठी. तर आता इकडे काही टेन्शन नाही आहे. इकडे बघू शकताय, हे इकडे मसाल्याच्या मिरच्या ज्या आहेत, खोबरं वगैरे भाजून सर्व काही रेडीमध्ये भेटतं. म्हणजे पूर्ण तुम्हाला काही करायची गरज नाही, मसाला इथे तुम्हाला संपूर्ण करून भेटेल. हे बघा, हे बघा, हे सर्व पूर्ण असं तुम्हाला भाजून वगैरे भेटेल इकडे. हा किती किलोचा आहे? 1 किलो. म्हणजे हे वाटण घेतलेलं 1 किलो, मग पूर्ण कुंटून कितीला होईल? ओके.
आता आमचा पण मला वाटतं 2 किलो मिरच्या वगैरे घेऊन असं टोटल 5 किलो होईल सगळं. सगळे लाईनीमध्ये दुकान आहेत ते. तिकडे हे 2 फॉरेनर्स पण आहेत, म्हणजे त्यांना त्या मसाल्याबद्दल विचारायचं होतं, त्यांना काहीतरी नवीन वाटतंय, कारण बाहेरगावी जास्त करून म्हणजे Spices खात नाही ते, आणि बाहेरगावी जातात जरी ना Spices ते आपल्या इंडियातनंच जातात. आपण मसाल्याचे किंग मानला जातो, हे भारत आपला मसाल्याचा किंग आहे. हे बघा, हे आपले परदेशी पाहुणे.
5.5 5.5 जास्त होईल पण 5.5 दिलं
हे बघा, आमचं कोटेशन काढून झालंय.
सगळं बनवायचं सगळं तिथे.
किती किलोचा आहे?
हा 5.5 किलो मसाला तयार होईल.
5.5.
हा 3900 पर्यंत होतो.
म्हणजे सर्व सामान तुमचं पकडून 3900, मजुरी वगैरे सर्व त्याच्यामध्ये.
हा सगळं
बघा, बघू शकताय, म्हणजे तुम्हाला घरी कुठल्याच गोष्टीचा त्रास नाही आहे, सगळं काही इकडे तुम्हाला रेडीमध्ये भेटून जाईल. मित्रांनो, आता आपल्या मसाल्याचे जे काही इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते आता ते काढायला घेतात, तुम्हाला दाखवून देतो. आणि इकडे पाठीमागं बघू शकता दुसरा मसाला तयार होतोय. हे आता आपले जे सामान लागणार आहे ते आता काढताय, तुम्हाला दाखवतो आता. हे आता दालचिनी. तरी पण दिवसात किती किलो असे लोक बनवून घेऊन जातात? अंदाज तरी किती किलो जात असेल? 200-300 किलो. हे आता लवंग घेतली. मी वजन वगैरे विचारत नाही, ते त्यांच्या हिशोबाने करतायत, कारण वजन वगैरे विचारत राहिलं तर तेवढा वेळ जाईल. तर तुम्ही फक्त मसाले बघून घ्या. हे सगळे आखे गरम मसाले, वेलची, मेथी, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जो कुठला मसाला हवा आहे, तुम्हाला त्याचा अंदाज नाही आहे किंवा काय नाही, फक्त त्यांना सांगायचं की बाबा मला अमुक अमुक मसाला बनवायचा आहे, तो इतका इतका किलो असायला हवा आहे. मग त्या हिशोबाने ते तुम्हाला सर्व काही त्याचे डिटेल्स देतील, किती मसाला लागेल, किती काय लागतील ते, आणि त्याच्यामध्ये अख्खा गरम मसाला वगैरे किती लागतोय, किती यूज होईल, ते सगळं तुम्हाला हिशोबाने आणि तुम्हाला चविष्ट असा मसाला बनवून भेटेल इकडे. हे बघा, या गुलाबाच्या पाकळ्या आहेत. मम्मी किती वर्षापासून येताय तुम्ही लोक?
माझ्या आता
हा,
50 वर्ष झाले.
म्हणजे खूप जुन्यापासून. आता तुम्हाला आवाज ऍक्च्युली कमी येईल,
कारण तुझे पप्पा ज्या वेळेला केएमसी मध्ये कामाला होते ना, तेव्हापासून इथे येत होतो मसाला घ्यायला. आणि माझ्या लग्नाला झाले 40 वर्ष झाली. आणि त्यांच्या माझ्या लग्नाच्या अगोदरपासून इथे मसाला करत होते. तेव्हापासून मी येते. म्हणजे मला तर 40 वर्ष झाले मी येते इथे.
म्हणजे ऍक्च्युली आम्ही अजूनपर्यंत दुसरीकडे कुठे गेलेलो नाहीये. हे बघा, हे अख्खं हिंग, हे बहुतांश ठिकाणी काही ठिकाणी भेटतं, काही ठिकाणी भेटत नाही ओरिजिनल, पण हे ओरिजिनल हिंग आहे आणि हे मसाल्यातला याचा वापर असावा. हे शहाजिरं, ही खसखस, याच्यातून अजून आमच्या मसाल्यामध्ये खोबरं, लसूण आणि काय खोबरं लसूण, हा हे दोन वस्तू मेन आहे. काही जण फक्त पावडर करतात, पण आम्हाला ते खोबऱ्याचं वाटण लागतं त्याच्यामध्ये, खोबरं आणि लसणाचं. हे बघा, हे आम्ही घरून घेऊन आलो होतो, त्यांच्या इकडे पण अवेलेबल असतं. हा लसूण आहे, हा मम्मी घेऊन आली होती, शुभांगीने रात्री सोलून ठेवलेला होता. हे खोबरं घेऊन आलो होतो. हे बघा, हे सर्व हे असं बनवून इकडे आता वाटप चाललेलं आहे. कदाचित माझा आता आवाज तुम्हाला येणार नाही. त्या आता ज्या मेन वस्तू आहे आमच्या, या मिरच्या, कुठली मिरची आहे ही?
लवंगी मिरची.
लवंगी मिरची आहे. तिखट असते ना जास्त? जास्त तिखट असते ना?
हा, तिखट जास्त आहे.
हा, ही लवंगी मिरची लालवाली. ही कुठली मिरची?
बेडगी मिरची.
बेडकी. ही बेडकी मिरची. ही काश्मीरी मिरची आहे.
मित्रांनो, आता ॲक्च्युली आतून मी बाहेर आलेलो आहे. तो पूर्ण जो मसाला तुम्हाला दाखवला होता बनवलेला, जो अख्खा गरम मसाला होता तो आता इकडे भाजायला घेतलेला आहे. आता सगळं हा इकडे मगाशी जो पण मसाला काढला होता, मिरच्या वगैरे सगळ्या एकत्र केल्यात. या 3 मिरच्या एकत्र आहेत आणि हे सगळे अख्खे गरम मसाले. हा संपूर्ण गरम मसाला चांगला असा भाजून घेतलाय. त्याच्यामध्ये आता हे मीठ टाकतायत, जाडं मीठ आहे. पूर्ण भाजून झाल्यानंतर उतरवून घेतलाय तो. आता त्याच्यामध्ये ज्या आपल्या लाल मिरच्या होत्या त्या सगळ्या लाल मिरच्या घेतल्यात. हा सध्या आता आमचा मसाला बनवतात आणि तिकडे ते मामाच्या मसाल्याचं सर्व साहित्य काढतायत. आमचा जसा बनवलाय तसाच त्यांचा पण आहे, तर त्यामुळे दोघांचे वेगवेगळे व्हिडिओ दाखवत नाहीये. मिरच्या आपल्या मस्तपैकी भाजून झाल्यात. ते आपलं वाटण्यासाठी आलेलं आहे मसाला कांडपसाठी. बघा, हे बघा, हे सर्व छोटे छोटे लोणचे जे आहेत डब्बे, हे इकडे तुम्हाला जर कुठले मसाले हवे असतील हे सगळे मसाले आहेत, हे सर्व त्या लोकांनीच बनवलेले आहेत.
हे बघा, हे कैरी पन्न्यामध्ये आहे. आणि या हे सर्व पापड आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारचे पापड पाहिजे, कसे काय पाहिजे, हे सर्व पापड इथे अवेलेबल आहे. कुरडया पण आहेत.
A few hours later.
तर मित्रांनो, आम्ही ॲक्च्युली मसाला कांडपच्या इथून थोडा पुढे आलो होतो नाश्ता करायला, जी आपली चिंचपोकळीला स्पेशल मिसळ भेटते ते खायला आलो होतो. सोबत मम्मी आहे. आता आम्ही इथून जातोय पुन्हा मसाला कांडपच्या इकडे. आणि तुम्हाला चिंचपोकळी स्टेशनपासून अंतर सांगायचं झालं त्या मसाला कांडपपर्यंत तर जास्तीत जास्त मला वाटतं 15 ते 20 मिनिटाचं अंतर आहे स्टेशनपासून. ईस्टला उतरायचं, ईस्टला उतरून सरळ तुम्ही चालत या. तिथे कोणालाही तुम्ही स्टेशनच्या बाहेर आल्याच्या नंतर कोणालाही विचारलात तर ते सगळेजण तुम्हाला, म्हणजे कोणीही तुम्हाला सांगेल की मसाला कांडप कुठल्या साईडला आणि काय ते. तर आता आम्ही पोचतोय मसाला कांडपच्या इथे. मसाला कदाचित झालेला असेल. तर मी मसाला कांडपच्या इथे पोचलो आहे. अजून जो दुसरा मसाला आहे मामाचा तो अजूनपर्यंत झालेला नाही. आणि तुम्ही बघू शकताय बहुतेक टुरिझम आहेत जे फॉरेनर, ते सुद्धा इकडे मसाला जो आहे तो बघायला येतात, कसा बनवतात काय ते. हे बघू शकताय इकडे त्यांचं काम चाललंय. हे सगळे बाहेरचे टुरिझम आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचे दोन्ही पण मसाले तयार झालेले आहेत. तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, इकडे मम्मी उभी आहे. हे बघा, हे दोन्ही पण. हा 6 किलो आहे, 6 किलो 700, 6 किलो 685, म्हणजे असं बघायला गेलं तर 6.5 किलो प्रॉपरली भरलेलं आहे.
हा आमचा स्पेशल कोकणी मसाला. ही यांची ब्रँडिंग बघून घ्या. त्यांचा नंबर पण आहेत. कोणाला यायचं असेल तर नक्की या. हे बघा, इकडे सगळे फॉरेनर पण आहेत. सगळेजण मसाल्याबद्दलची माहिती घ्यायला आलेत. ही तिकडे त्यांची व्हॅनिटी उभी आहे. हे तर मित्रांनो, आमचा पण मसाला झालाय संपूर्ण. आता आम्ही निघतोय. पेमेंट वगैरे सर्व झालंय. मम्मी तिथे गरम मसाला घेते. जर तुम्हालाही कोणाला मसाला बनवायचा असेल घरी, कुठल्या गोष्टीचं टेन्शन नको, काय नको, मिरच्या साफ करण्याचं टेन्शन नको, तर नक्की चव्हाण अँड सन्समध्ये भेट द्या. हा लोकेटेड आहे लालबागचा राजा बसतो तिथूनच जवळ आहे आणि चिंचपोकळीवरून एक 10-15 मिनिटाच्या अंतरावरती स्टेशनवरून. तर नक्की या चव्हाण अँड सन्स या गाळा नंबर 4ला नक्की येऊन भेट द्या. तुम्हाला स्वस्त दरामध्ये मसाले भेटतील. लवकरच भेटू नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय.